आपला पहिला प्रश्न आहे, बाटा ही कंपनी कोणत्या देशाची आहे? A Bharat, B Nepal, C check Republic, D Japan. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे सी चेक रिपब्लिक. प्रश्न क्रमांक 2, भारतात किती केंद्रशासित प्रदेश आहेत? ए 8 राज्य, बी 9 राज्य, सी 7 राज्य, डी 10 राज्य. आपले उत्तर आहे सी 7 राज्य. प्रश्न क्रमांक 3, चारमिनार कोणी बांधला आहे? A Akbar, B Quli Qutb Shah, C Tipu Sultan, D Shahjahan. आपले उत्तर आहे बी कुली कुतुब शहा. प्रश्न क्रमांक 4, जगात पहिले ATM कधी सुरू झाले? ए 1997मध्ये, बी 1998मध्ये, सी 2000मध्ये, डी 2001मध्ये. आपले उत्तर आहे बी 1998मध्ये. प्रश्न क्रमांक 5, सर्वात जास्त माचीस विक्री कोणत्या देशात होते? A Bharat, B Japan, C America, D चीन. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे ए भारत. प्रश्न क्रमांक 6, हिरवी जिलेबी खाल्ल्याने कोणता रोग बरा होतो? A cancer, B kidney stone, C थंडी ताप, डी कावीळ. आपले उत्तर आहे सी थंडी ताप. प्रश्न क्रमांक 7, गोरिला एका दिवसात किती अन्न पचवू शकतो? ए 20 kilo, B 30 kilo, C 40 kilo, D 80 kilo. आपले उत्तर आहे डी 80 किलो. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या जीवाच्या डोक्यात मेंदू नसतो? ए बेडूक, बी साप, सी उंदीर, डी जेलीफिश. आपले उत्तर आहे डी जेलीफिश. प्रश्न क्रमांक 9, भाज्यांची राणी कोणाला म्हटले जाते? ए कोबी, बी मिरची, सी मेथी, डी पालक.
आपले उत्तर आहे बी मिरची. प्रश्न क्रमांक 10. कोणत्या राज्यात एकही रेल्वे स्टेशन नाही? A Maharashtra, B Kerala, C Sikkim, D Gujarat. आपले उत्तर आहे सी सिक्कीम. प्रश्न क्रमांक 11. पांढऱ्या रंगाचा जिराफ कोणत्या देशात बघायला मिळतो? A Kenya, B America, C Sri Lanka, D Nepal. आपले उत्तर आहे ए केनिया. प्रश्न क्रमांक 12. पांढऱ्या पेशी लवकर वाढण्यासाठी कोणते फळ खावे? ए पपई, बी पेरू, सी किवी, डी सफरचंद. आपले उत्तर आहे सी किवी. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.